नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेला दिला सर्वात मोठा झटका. देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना सोडून ठाकरेंना दिला मैत्रीचा प्रस्ताव. ठाकरेंशी जोडून घेण्यासाठी भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीसांमार्फत शिंदेंची तसेच शिंदे गटाची करणार मंत्रिमंडळातून हकालपट्टी. ठाकरेंना खुश करण्यासाठी शिंदे गटावर चालू होणार ईडी सीबीआयच्या चौफेर कारवाया. ठाकरेंचे 20 आमदार लवकरच होणार मंत्रिमंडळात सामील. नेमकी काय महत्त्वाची बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख ज्यावेळेस नागपुरात हजर झाले, कशी असते ना वाघाची एंट्री, बघा कशी असते वाघाची. शिवसेनेमध्ये 20 आमदार आहेत, स्वतःच्या जीवावर निवडून आणले 20 आमदार आहेत. ना पैसा, ना ईव्हीएमचा खेळ, ना अनेक अनेक गोष्टी, सगळ्या काढल्या तर काहींच्या बुडाखाली पुन्हा आग लागते. या सगळ्या गोष्टींवर मी आज माझा वेळ वायाला घालवणार नाहीये. ज्यावेळेस या वाघाची तिथे एंट्री झाली नागपुरामध्ये, अनेकांना वाटलं होतं उद्धव साहेब तिथे येणार नाहीत. काही गद्दार गटाच्या म्होरक्यांना वाटलं उद्धव साहेब तिथे येणार नाहीत. ज्यावेळेस उद्धव साहेबांची तिथे एंट्री झाली, यांचे आधीच काळवंडलेले चेहरे हे आणखी बारीक झाले. अगदी मला शिरसाटाचा चेहरा आठवतोय चांगला, त्या गायकवाडाचा चेहरा आठवतोय, दीपक केसरकरांचा कालचा चेहरा मला आठवतोय. अनेक गद्दार गटातल्या अनेकांचे मला काही चेहरे आठवत आहेत मोहरक्या सकट. हे चेहरे काळवंडले होते. आणि त्यातूनही ज्यावेळेस उद्धव साहेबांनी एक सदिच्छा भेट देवेंद्र फडणवीसांची घेतली, जवळपास 10-12 मिनिटं त्यांच्यात चर्चा झाली, सर्व तुम्ही पाहिलं असाल, मीडियावर होतं सर्व काही. <coughs> हे का गरजेचं होतं बघा शिवसैनिकांनो, आता शिवसेना अतिशय योग्य मार्गाला चाललेली आहे. देवेंद्र फडणवीस असेल, कमळी असेल, यांच्याविषयी ममत्व नाही मनामध्ये. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, यांच्याविषयी आपल्या मनामध्ये ममत्व असण्याचं किंवा त्यांच्याविषयी मनामध्ये एक सहानुभूती असण्याचं काय कारण या सगळ्याचं? या कमळीविषयी आणि थू या कमळीविषयी मी सांगेन तुम्हाला विशेष गोष्ट अशी, कारण बघा शिवसैनिकांनो, कालही शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी या भेटीपूर्वी आणि ह्या भेटीनंतर, भेटीपूर्वी आणि भेटीनंतर ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या विकासाच्या प्रश्नांना घेऊन, ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या विकासाच्या प्रश्न आजही तुम्ही पाहिलं असाल, मला वाटतं अजय चौधरी असतील किंवा शिवसेनेचे सर्वच आमदार मुंबईच्या 500 चौरस फुटांच्या घरांच्या विषयीचे प्रश्न असतील, त्यांचा मालमत्ता कर माफ करण्याविषयीचे प्रश्न असतील, अनेक मुंबईच्या समस्या असतील, महाराष्ट्राच्या असतील, शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयीच्या असतील. आणि ज्या प्रकारे आजही उद्धव साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन मातोश्रीतनं तुम्ही पाहिलं असाल, ज्या प्रकारे या सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते सर्व पाहता या भाजपाविषयी, या कमळीविषयी ममत्व आणि तो सगळं ते सगळं ते दूर ठेवा, पण एक सौहार्दाचं वातावरण असतं. सौहार्द म्हणजे एक शिष्टाचार तुम्ही म्हणू शकता, राजकीय शिष्टाचार म्हणू शकता. या राजकीय शिष्टाचाराचा एक भाग म्हणून जरी ही बैठक असली तरी देखील एक लक्षात घ्या, शिवसेनेचे पक्षप्रमुख हे एका मोठ्या पक्षाचे पक्षप्रमुख आहेत. आज आमदारांच्यावर, खासदारांच्यावर हे पक्ष मोजले जात नसतात, लक्षात घ्या. आज शिवसेनेचे 20 आमदार आहेत. आज विरोधातला शिवसेना हा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि आजही शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी दिलेला आदेश आहे, एका आमदाराने 10 आमदारांचं काम करायचंय. म्हणजे एक आमदार गुणिले 10 आमदार, तर 200 आमदारांचं काम शिवसेनेच्या आमदारांना करायचंय. आज ज्या वेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख देवेंद्र फडणवीसांना भेटले, मीडियामध्ये ज्या प्रकारचं वातावरण आलं, एक दिवसाचा TRP भेटला तो भाग वेगळा, पण बघा 20 आमदार असलेल्या पक्षाच्या आमच्या पक्षप्रमुखाला महाराष्ट्राचा सबंध मीडिया ज्या प्रकारे लक्ष ठेवून राहतो, कारण हीच एक व्यक्ती आहे ही या भाजपाला असेल. या बगल बच्चांचं सध्या मी बाजूला ठेवतोय शिवसैनिकांनी, बगल बच्चे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवा. या टोळ्या या विशिष्ट काळापुरत्या आहेत. बघा ती पावसाळ्यामध्ये ती छत्र उगवतात, त्यांना आम्ही लहान असताना आम्हाला वाटायचं कुत्रं जिथे मुततं तिथे त्या छत्र्या उगवतात ना, त्याला काय म्हणतात, मशरूम म्हणतात आजच्या काळामध्ये, मला माहित नाही. लाकडाच्या छत्र्या असतात, लाकडावर, कुजक्या लाकडावर उगवणाऱ्या ह्या छत्र्या असतात. म्हणजे हे एक टाइमिंग म्हणतो आपण, टाइमिंग एका विशिष्ट काळापुरत्या उगतात, वाळतात, संपतात. या अशा भूछत्र्या आहेत. ह्या पक्षांविषयी मी काहीच म्हणणार नाही. ह्या टोळ्या आहेत एका म्हणजे ही एका विशिष्ट काळापुरती शरीराच्या अंगाला सूज आल्यानंतर सूज कशी जाडजूड दिसते, माणसाच्या अंगाला सूज असते, ती सूज असते, सूज ओसरत असते, ही सूज आहे. आज ह्यांचे 56, 40 जे काही निवडून आलेले असतील त्यांना बाजूला ठेवूयात, पण शिवसेना हा चिरतरुण राहणारा, चिरकाल राहणारा हा पक्ष आहे. आज शिवसेनेचे 20 असतील, उद्या शिवसेनेचे 120 असतील, विषय हा नाही. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन एका दगडामध्ये, एका निशाण्यामध्ये अनेक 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 गिधाडच ठार करून टाकली. आणि हीच गोष्ट मी तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीसांनी देखील आपापल्यामधली अनेक गिधाडं ठार केलेली आहेत. याला म्हणतात 20% राजकारण, आणि हे अतिशय महत्वाचं होतं. 20% राजकारणामध्ये शिवसेना कायम मागे राहत असते. आपण 100%चं त्याचे फोड केलेली आहे, 80% 20%चे, 80% समाजकारण, 20% 20% राजकारणही तितकंच गरजेचं आहे. कारण तसं जर असतं तर बाळासाहेबांनी आपल्याला 100% सांगितलं असतं, 100% समाजकारण करूयात. नाही, 80% समाजकारण, 20% राजकारण तितकंच गरजेचं आहे. जे बाळासाहेबांचे बोल आहेत ते आज सत्यात उतरतात. शिवसेना अतिशय योग्य मार्गाला चालली आहे. याच्यातूनही तुम्हाला अनेक महत्वाच्या गोष्टी सांगतो. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये शिवसेनेच्या आमदारांची ती देहबोली पहा फक्त. म्हणजे अनिल परब साहेब वरच्या सभागृहात असतील, खालच्या सभागृहात भास्कर जाधव. भास्कर जाधवांविषयी जर तुम्ही आज पाहाल तर राम कदमाला, घाटकोपरच्या राम कदमाला ज्या प्रकारे भास्कर साहेबांनी सुनावलेली आहे, आज कैलास पाटील असतील, नितीन बापू असतील, राहुल पाटील असतील, या सगळ्या आमदारांनी ज्या प्रकारे घ्यायची त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि मला भास्कर जाधव साहेबांचे खरं तर विशेष आभार मानायचे आहेत. एक जोश कसा असायला हवा. सुनील प्रभू साहेब, सुनील राऊत असतील, सुनील प्रभू असतील, पहिल्याच दिवसापासून यांनी जी धुवाधार बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे, तो वेग पाहता आणि तो प्रकार पाहता हा भारतीय जनता पक्ष शिवसेनेला विरोधी पक्षनेतेपद हे देण्यासाठी मला वाटतं स्वतःहून आमंत्रण धाडेल, स्वतःहून आमंत्रण धाडेल. कारण इतका प्रखर विरोध शिवसेनेला सहन करण्याची ताकद भारतीय जनता पक्षामध्ये अजिबात नाही. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये काही विशिष्ट वरचे काही नेतृत्व सोडली ना, काही विशिष्ट नावं सोडली, महाजनासारखा असेल, चंद्रकांत पाटलासारखा असेल, काही विशिष्ट नावं तर बाहेर देखील पडलेली आहेत, फडणवीस असतील, या नावांव्यतिरिक्त बाकीच्यांना काउंटर कसं करायचं हे यांना कळतच नाही. काउंटर आणि काउंटर हे फार महत्वाचं असतं. आणि शिवसेनेचे जे आमदार आतमध्ये आहेत ना, त्यांना काउंटर चांगलं माहिती असतं. जे जे आमदार आतमध्ये आहेत सगळ्यांना काउंटर चांगलं माहिती. अगदी आदित्य साहेबांपासून सुरुवात करतो, भास्कर साहेब असतील, आदित्य साहेब असतील, अंबादासजी दानवे साहेब असतील, अनिल परब साहेब असतील, आणि वरती तिकडे लोकसभेमध्ये देखील ठोकाठोकीच चालू आहे, सगळीकडे ठोक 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 ठोकतायत सरकारला. आज अनिल देसाई साहेबांचं मी भाषण ऐकलं, विशेषतः मला कौतुक संजय राऊत साहेबांचं वाटतं, कारण हा शिवसेनेचा ठाण्या वाघ काय प्रकारे लढतोय, मला खरं तर अभिमान वाटतो शिवसैनिक असल्याचा. ज्या प्रकारे ह्यांनी मोदी शहांना धारेवर धरलंय तिकडे वरच्या सभागृहांमध्ये, राज्यसभेमध्ये, खरं तर हे सगळं पाहता मला शिवसैनिक असल्याचा अभिमान वाटतो खरं तर आज. हे असंच काम राहिलं पाहिजे. बघा, विरोधी पक्षनेते पद मिळेल नाही मिळेल हे नंतरचा भाग राहिला. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेते पद नसणार त्यावेळेस जनता विरोधी पक्षनेते पद होणार, जनता. आणि जनता ज्यावेळेस विरोधी पक्षनेत्या पदावर बसते ना त्यावेळेस कुठल्याही सरकारला ते सहन करता येत नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची ही मजबुरी आहे शिवसेनेला विरोधी पक्षनेते पद देणं, आणि त्यांना द्यावं लागेल ते. शिवसेनेला विरोधी पक्षनेते पद मिळालं तर शिवसेना अजून ठासायची तरी ठासेलच, तो विषय नाही. पण जर जनता विरोधी पक्षामध्ये जाऊन बसली ना, कारण जिथे विरोधी पक्षनेते पद नसतं तिथे जनता हाच विरोधी पक्षनेता पद असतो. तुम्ही पाहिला असाल परभणीमध्ये काय घडतंय. परभणीमध्ये एका युवकाची हत्या होते, मी हत्याच म्हणेन त्याला, जे काही आहे ते प्रशासनाने शोधून पाहावं, पण तोपर्यंत मी याला हत्याच म्हणेन. त्यानंतर मोठ्या आंबेडकरी नेत्यांचा तिथे मृत्यू होतो, हृदयावर प्रेशर येऊन मृत्यू होतो. आज बघा, संविधानाला 75 वर्ष झाली आहेत आणि तो 75चा काळ तिथे वरच्या खालच्या सभागृहामध्ये लोकसभेमध्ये साजरा केला जातोय. अशा काळामध्ये आज अपमान केला जातो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान कोण करतं? शहांच्या तोंडी, अमित शहांच्या तोंडी काय वाक्य येतात? म्हणतात ही आंबेडकर आंबेडकर करणं ही फॅशन झाली आहे, फॅशन. म्हणतात एवढं जर नाव तुम्ही देवाचं घेतलं असतं तर तुमच्या सात, म्हणजे काँग्रेसने जर एवढ्या वेळा नाव देवाचं घेतलं असतं तर 7 पिढ्या तुमच्या स्वर्गात गेल्या असत्या. म्हणजे ह्यांचं म्हणणं काय, काँग्रेसच्या 7 पिढ्या नरकामध्ये आहेत.
हे कुठल्या लेवलचं राजकारण चाललंय लक्षात घ्या. हे तोंडावर आलेलं आहे, यांच्या जे पोटामध्ये आहे त्याच गोष्टी यांच्या ओठावर येत आहेत. या गोष्टी लक्षात घ्या. आज आपल्या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पहा, त्या थंबनेलमध्ये मी योग्यच टाकलेलं आहे. ही जी खेळी झालेली आहे ना कालची भेटण्याची, ही अतिशय योग्य आहे. हे गरजेचं होतं. आज तुम्ही एकनाथ शिंदेचे स्टेटमेंट पहा. अजित पवारांचं कुठलं स्टेटमेंट द्यायचं मला वाटतं टाळलेलं आहे. एकनाथ शिंदे काय म्हणतायत, कालपासून भेटी गाठी आणि आज सरळ घरी, म्हणजे मातोश्रीवर गेले. अरे तुमच्यासारखा वेळ नाही त्यांच्याकडे, लक्षात घ्या. आज ते शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत, त्यांना अनेक गोष्टी करायच्या आहेत. त्यांनी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी नागपुरामध्ये येऊन आपल्या आमदारांना योग्य ते मार्गदर्शन केलंय. कशा प्रकारे शिवसेनेने हे हिवाळी अधिवेशन घ्यायचंय, कशा प्रकारे वैयक्तिक कुठल्या टीका टिप्पण्यांपासून स्वतःला वाचवायचंय, कुणाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये घुसायचं नाही आपल्याला तिकडे आमदार खासदारांच्या किंवा आमदारांच्या वरच्या किंवा खालच्या सभागृहामध्ये. आपल्याला महाराष्ट्राच्या प्रश्नांवर जे जे महत्वाचं वाटतंय ते ते सर्वच्या सर्व तिथे उपस्थित करायचंय. आणि हाच एक संवादाचं वातावरण म्हणजे काय हो, एक शिष्टाचार म्हणजे काय, की सभागृहामध्ये शेवटी महाराष्ट्राच्या विकासाचे प्रश्न मांडले जाणार. सभागृहाच्या आतमध्ये जे प्रश्न मांडले जातात त्याच्यानंतरच त्या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी होत असते. त्यासाठी सभागृह चालणं, विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी पक्ष असतील यांच्या मार्फत एका खेळीमेळीच्या वातावरणामध्ये महाराष्ट्राचं सभागृह चालणं, जास्तीत जास्त तास त्या सभागृहामध्ये कामकाज चालणं आणि त्या जास्तीत जास्त तासांमध्ये जास्तीत जास्त प्रश्न उपस्थित केले जाणं, त्यांच्या तरतुदी केल्या जाणं, हे सगळं जास्त महत्वाचं आहे. त्यासाठी उद्धव साहेबांचा हा एक प्रयत्न आहे. आज मला एकनाथ शिंदेचा चेहरा बघण्यासारखा वाटला. हे असंच घडलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये आता इथून पुढे, लक्षात घ्या. बरं, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, ही मोठी माणसं आहेत, त्या त्या पक्षांची मोठी माणसं आहेत, आपसामध्ये भेटली. हे एकनाथ शिंदे वगैरे कधीच हो राजकारणामध्ये, हे कधीच आहे 2004च्या नंतरचे उगमस्थान झालेले ह्यांचे, 4च्या नंतरची ही माणसं, यांनी शिवसेनेला शिवसेना शिकवायची. आता भाजपाचं तुम्हाला आणखी सांगतो, मगाशीच मला वाटतं पुढारी न्यूजवर मी लाईव्ह होतो डिबेटच्या दरम्यान, भाजपाचे कोणी शिरसाट म्हणून प्रवक्ते होते, मला म्हणतायत आम्हाला शिवसेनेची आता गरज नाही, 20 आमदारांना आम्हाला काय करायचं, आमच्याकडे 138 आहेत आणि याव त्याव आमच्या समविचारी पक्षांचे याव त्याव वगैरे म्हणाले. तुमचे याव त्याव तुमच्याकडे ठेवा. काल झालेला वन नेशन वन इलेक्शनचा तो निकाल पहा, निकाल. यांना आपल्या आपल्या पायाखाली, आपल्या सावलीखाली काय झालं हे देखील माहिती नसतं. हे कोण आणतात, कुठून उचलून धरून असे प्रवक्ते आणतात आणि म्हणतात की आता आम्हाला गरज नाही. जरा जरा दिल्लीत पहा, दिल्लीत झाकून, दिल्ली जितकं बाहेरून चित्र दिसतंय तितकं चित्र दिल्लीमध्ये सोपं नाहीये बरं का. दिल्लीमध्ये जर तुम्ही लक्ष घालाल ना दिल्लीमध्ये, तर दिल्लीमध्ये काल ज्यावेळेस वन नेशन वन इलेक्शनचा शिवसैनिकांनो ज्यावेळेस तो निकाल लागला, तुम्हाला मी तो आकडा देखील सांगतो काय आकडा आला त्याचा. म्हणजे एखादं एखादं विधेयक पारित होण्यासाठी एकूण संख्येच्या 307 खासदारांचं संख्याबळ आवश्यक असतं. किती? 307 खासदारांचं. वन नेशन वन इलेक्शनसाठी यांच्या बाजूने किती आमदारांनी, माफ करा, किती खासदारांनी होकार भरला? 269, 269. आणि विरोधामधली मतं आली जवळपास 198, 199 मतं आली. म्हणजे 70-71चा हा फरक. तुम्हाला वाटतं दिल्लीत सगळं योग्य चाललंय? शिवसेनेकडे आजच्या घडीला 10 खासदार आहेत, 10 खासदार शिवसेनेकडे आहेत. 70-71चा तुमचा हा फरक, तुम्हाला वाटतं दिल्ली योग्य दिशेने चालली आहे? हे कुठून आणतात धरून असले प्रवक्ते? मी तुम्हाला आणखी देखील सांगतो, मला वाटतं अमित शहा किंवा नरेंद्र मोदींना कुठेही वाटलं नसेल की हा वन नेशन वन इलेक्शन हा पहिल्या फटक्यात पारित होईल. पहिल्या फटक्यात त्यांना कुठेही वाटलं नाही अशा प्रकारचं, कारण त्यांच्या मित्रपक्षांनी सुद्धा त्यांना मतदान केलं नाही. म्हणजे नितीश कुमारांचा पक्ष असेल, चंद्राबाबूंचा पक्ष असेल, यांनी सुद्धा मतदान केलं नाही, कारण भाजपाचे स्वतःचे जवळपास 240च्या वर आमदार खासदार आहेत तिथे, किंवा किंबहुना जास्तच असतील. मग एवढे स्वतःचे खासदार असताना 269चा आकडा तुम्ही गाठता, म्हणजे विचार करा तुमच्या तुमच्यामध्ये किती एकमत आहे. आणि मग ह्या प्रवक्त्यांनी आपलं ज्ञान पाजळावं, आम्हाला तुमच्या 20 आमदारांची गरज नाही. पुढची 5 वर्ष केंद्रातलं भाजपचं सरकार जर टिकलं नाही ना, तुम्हाला काही गोष्टी मी खरं तर राखून ठेवत असतो, पण तुम्हाला हे देखील सांगतो, 2026 आणि 27चा पूर्वार्ध म्हणजे सुरुवात, पहिला क्वार्टर पकडू शकता तुम्ही. भारतीय जनता पक्षाला आपलं सरकार राखणं ही एक मोठी तारेवरची कसरत आहे. ज्या दोन माणसांना मोदी सरकार घेऊन फिरतं ना रोज सोबत, कुठेही एकटं सोडत नाही, चंद्राबाबूंना आणि नितीश कुमारांना, हे दोघे कधीही एकटं सोडत नाहीत, शहा आणि मोदी त्यांना कायम सोबत घेऊन फिरतात. कधी कुठे पलटी मारली जाईल सांगता येत नाही. लक्षात घ्या, केंद्रात अवस्था अतिशय दयनीय आहे. भारतीय जनता पक्षाची केंद्रातली अवस्था अतिशय दयनीय आहे. ज्या दिवशी केंद्रातलं सरकार पलटी मारेल त्या दिवशी महाराष्ट्रातल्या शिवसेनेच्या केसचा निकाल लागला जाईल. आणि सांगतो, हे 56 जे निवडून आलेत ना ते देखील अपात्र झाल्याशिवाय राहणार नाहीत. काहीही घडू शकतं, काहीही घडू शकतं. त्यामुळे हे जे शिरसाट सारखे जे कोणी प्रवक्ते ते पुढारी न्यूजवर मला मिळाले, इथे मिळालात, कुठे आणून मिळू नका समोरासमोर, जरा सगळ्या देशभराच्या गोष्टींचा अभ्यास घ्या. त्यामुळे तुम्हाला सांगतो, आता हे पारित झालं नाही, म्हणजे तिथे पास झालं नाही, 307चा आकडा गाठू शकलं नाही, संसदीय समितीकडे पुनर्विचारासाठी पाठवलं. आता जाईल अजून, मला वाटतं ह्या अधिवेशनात किती येईल किती नाही येईल माहिती नाही, आता पुढचं अधिवेशन गाजवेल ते. आता तुम्हाला एक आणखी एक गोष्ट सांगतो, भाजपाचे स्वतःचे 20 खासदार अनुपस्थित.
याला म्हणतात आतून आतून जाळ आणि धूर काढणं. भाजपाचे स्वतःचे 20 खासदार अनुपस्थित. व्हीप बजावला होता, व्हीप बजावून सुद्धा जर भाजपाचे स्वतःचे 20 खासदार येत नसतील, मित्रपक्ष यांना मतदान करणार आहे. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे बरं, त्याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवर चर्चा व्हायला पाहिजे, ते सगळं लांब. म्हणजे समजा एखाद्या भागातला खासदाराचा मृत्यू झाला, आमदाराचा मृत्यू झाला समजा, तर आमदाराच्या मृत्यूनंतर मग दुसऱ्या मोठ्या इलेक्शनची पुन्हा वाट पाहायची, 5 वर्षांपर्यंत थांबून राहायचं. वन नेशन आहे, वन इलेक्शन आहे, होऊ शकत नाही आधीमध्ये इलेक्शन्स. अनेक गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टींच्या बारकाव्यात मी जात नाही. पण नितीश कुमार आणि चंद्राबाबू ही अशी बेभरवशाची केंद्रात माणसं सोबत असताना, महाराष्ट्रामध्ये अजित पवारांसारखी बेभरोशाची माणसं सोबत असताना, हा भारतीय जनता पक्षाचा कोणी सो कॉल्ड प्रवक्ता शिरसाट नावाचा मोठा, तो मला म्हणतो की आम्हाला तुमच्या आमदार, आम्हाला तुम्हाला समर्थन द्यायचंच कुठे? तुम्ही जे वाट बघताय, बर्फी खाण्याची, पेढा खाण्याची वाट बघताय, आम्ही भारतीय जनता पक्षाला आणि ह्या कमळीला जे सोडलंय ना ते तत्वांसाठी सोडलेलं आहे, हे लक्षात घ्या. तुमच्या बेगडी हिंदुत्वाचा पर्दाफाश आम्ही तिकडे दादरच्या हनुमान मंदिरामध्ये केलेलाच आहे, हे लक्षात घ्या. कुठे ती बबली, कुठे तो बंटी? हनुमान चालीसा मातोश्रीच्या बाहेर म्हणायची होती, मंदिरात जाऊन नाही म्हणू शकले. त्या बंटी बबलीला पण घेतो, त्यांचा वेगळ्या वेगळ्या व्हिडिओत कधी समाचार घेईल. पण या दोन बेभरोशा माणसांना हा भारतीय जनता घाबरून आहे केंद्रामध्ये. त्यामुळे कुठेतरी एक plan B, plan C, plan D हे भाजपाला बनवावे लागतील. 20 स्वतःचे खासदार येऊ शकत नाही तुमच्याकडे, 20 खासदार. जर कधी अशी वेळ आली तर 2026 सुद्धा, मी जरा जास्तच उशिरा सांगितलंय, पण 2026चा पूर्वार्ध सुद्धा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हा सुद्धा भारतीय जनता पक्ष केंद्रातला पाहू शकणार नाही. तिकडे ज्यावेळेस सगळं हलेल ना, मग न्यायव्यवस्था असतील, मग तुमचे लवादे असतील, तुमच्या कमिशन्स असतील, चुनाव आयोग वगैरे काय असतील तुमच्याकडे, या सगळ्यांची जी मोठ ज्यांच्या हातात जाणार आणि ज्यांना तुम्ही शिकवून ठेवलाय सरकारांचा गैरवापर कसा करायचा, सरकारांचा वापर करून कशा प्रकारे एखाद्याला मेटाकुटीस आणायचा, आता शिकले लोक. आपण कधीही चुकीच्या गोष्टींचं समर्थन करत नाही, पण ज्यावेळेस तुमच्यासारख्या माणसांनी असा चुकीचा प्रकार, असे चुकीचे पायंडे पाडलेले आहेत, मग ज्यावेळेस बुमरँग होईल त्यावेळेस तुम्ही काय करणार? अतिशय महत्वाच्या गोष्टी. शिवसैनिकांना आपण फार मोठ्या संख्येने जोडले गेलेले आहात. जवळपास 1000च्या वर शिवसैनिक हे लाईव्ह जोडले गेलेले आहात. तुम्ही सर्वांनी शिवसेना एक वादळ आत्ता ताबडतोब सबस्क्राईब जरूर करावं, जेणेकरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेनेच्या अनुषंगाने असलेल्या बातम्या आपल्याला पोहोचवण्यासाठी या माध्यमाची मदत होत असते. मला वाटतं अगदी 1-2 दिवसातच शिवसेना एक वादळ 4 लाख शिवसैनिकांचा टप्पा पार पडतोय. तुम्ही पाहत असाल 3,98,000, जवळपास 3,99,000च्या आसपास शिवसैनिक जोडले गेले आहेत या माध्यमावर, शिवसेना एक वादळवर.
मी तुम्हाला काही गोष्टींची आठवण करून देतो. मी अजित पवारांना बेभरोशाचा मगाशी जो म्हणालो त्याचं एक महत्वाचं कारण सांगतो तुम्हाला. काल परवामध्ये दिल्लीमध्ये झालेला वाढदिवस आणि त्या वाढदिवसाला पवारांच्या म्हणजे वाढदिवस दिल्लीत साजरा होणं, या वाढदिवसाला शहांनी उपस्थिती लावणं, अनेक गोष्टी आहेत बरं का. हे जितकं जितकं दिसतं तितकं सोपं नाही. उद्या वेळ प्रसंगी शिंदे गटाला सुद्धा पेकाटात लाथ घातली जाऊ शकते, काहीही घडू शकतं. हे आपल्याला जितकं जितकं वरकरणी मोठं मोठं दिसतंय ना तितकं अजिबात नाही. ह्या गोष्टी यांच्या मोरक्यांना चांगल्याच माहिती आहेत. ह्या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवा शिवसैनिकांनो. आणि महाराष्ट्रात अनेक जण म्हणतात की विरोधी पक्षनेतेपद वगैरे कसं राहील. अहो, शेका पक्षाचं तुम्हाला उदाहरण आहे. शेका पक्षाचं महाराष्ट्रातलं 9 आमदार असलेला शेका पक्ष होता त्यावेळेस. मला वाटतं हा 70च्या आसपासचा काळ असावा, 70, 75 किंवा 80च्या आसपासचा काळ असावा. शेका पक्षाला 9 आमदार असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं होतं. ते सगळं सोडा, दिल्लीतलं पहा, आजही दिल्लीचं जे विद्यमान सरकार आहे अरविंद केजरीवाल, 70 पैकी 67 आमदार अरविंद केजरीवालांच्या पक्षाचे आहेत आणि फक्त 3च आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. 3 आमदार. मग 3 आमदार असलेल्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळू शकलं असतं का? इतकं घवघवीत यश आम आदमी पक्षाच्या अरविंद केजरीवालांकडे होतं, पण तरी देखील त्यांनी ते मोठं मन दाखवलं आणि त्यांना त्यांनी विरोधी पक्षनेतेपद दिलं होतं. अगदी महाराष्ट्रात तसंच शिवसेना हा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि जर त्याच पदांवर आमची भास्कर जाधवांसारखी माणसं, ही अशी माणसं जर त्या पदांवर ज्यावेळेस बसतील ना, नाकी नऊ सळो की पळो पळता भुई थोडी. आज शिवसेना मला खरं तर बरं वाटतंय, फार दिवसानंतर मला ह्या गोष्टींची एक ती भावना मनामध्ये दाटते की ज्या गोष्टी बघा, आम्हाला तुमच्या शपथविधीला यायचं नाही, आम्ही आलो नाही, तुमच्या शपथविधीमध्ये आम्हाला काडी मात्र इंटरेस्ट नाही, पण तिथे महाराष्ट्राच्या त्या विधानसभेतनं आम्ही ज्या प्रकारे महाराष्ट्राच्या जनतेला एक संदेश दिलेला आहे, हे सभागृह चालण्यासाठी विरोधी पक्षनेता म्हणून किंवा विरोधी पक्षातला सर्वात मोठा पक्ष म्हणून शिवसेना कटिबद्ध आहे आणि महाराष्ट्राच्या प्रश्नांशी शिवसेना बांधील आहे, हे शिवसेने तिथे येऊन दाखवून दिलं. अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हा सर्वांशी मी चर्चा करेलच, पण तुर्तास शिवसैनिकांनो लक्षात घ्या, आपले जे 20 आमदार निवडून आलेले आहेत त्या 20 आमदारांच्या आपापल्या मतदारसंघामध्ये देखील निधी लागतो. या निधीच्यासाठी हे सगळे जे संबंध असतात हे संबंध चांगलं असणं गरजेचं असतं, कारण त्या मतदारसंघामध्ये देखील आपल्याला त्या मतदारसंघातल्या त्या मतदारांवर कुठे अन्याय होऊ द्यायचा नाहीये. निधी असेल किंवा मोठमोठ्या योजना असतील या सगळ्यांसाठी सरकारचे, कारण शेवटी काय ना, शेवटी अनधिकृत EVM सरकार जरी असलं तरी देखील हे सरकार बसलेलं आहे, त्यांचे मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांच्या मार्फत सरकारच्या मार्फत आपल्याला आपल्या आपल्या मतदारसंघांचा आणि विशेषतः महाराष्ट्राच्या प्रश्नांवर चर्चा घडवून आणायची आहेत, विकास करून घ्यायचा आहे, आपापल्या मतदारसंघात निधी देखील घेऊन यायचा. कारण मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं असाल, सुनील प्रभू साहेब असतील, त्यांनी हा प्रश्न मांडला होता. अगदी 2-3 कोटींचा निधी सुद्धा दिला गेला नाही, जिकडे बाकीच्या नेत्यांना, बाकीच्या आमदारांना 300 कोटी, 400 कोटीचा निधी दिला गेला. ह्या गोष्टी देखील आपल्याला घडू द्यायच्या नाहीत. त्यासाठी ही सगळी खेळी मला फार महत्वाची वाटते. 80% समाजकारण पण 20% राजकारणात आपण कुठेही कमी पडता कामा नये. शिवसेनेची वाटचाल अतिशय योग्य दिशेने पुढे चाललेली आहे आणि याचा मला अभिमान वाटतो. शिवसेना या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रभरात संघर्ष करणार आहे, महाराष्ट्रभरात आणि महाराष्ट्राचे प्रश्न रस्त्यावर उतरून मांडणार आहे आणि या सर्वातून शिवसेना महाराष्ट्राच्या घराघरात, प्रत्येक उंबऱ्या उंबऱ्यात आणि विशेषतः प्रत्येक महाराष्ट्रीयन नागरिकाच्या मनामनात शिवसेना आपलं स्थान तयार करेल आणि महाराष्ट्रात शिवसेनेची पुन्हा तीच भगवी लाट घेऊन येईल.